सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर येत असलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे नंदुरबार. आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक एकशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सहासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एक हजार तीन क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरखेड. आवक आठशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.